नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं मैदान पार पडतंय वडगाव हवेलीचं आणि या मैदानामध्ये अं, मागच्या मैदानाची पाच लाखाची मानकरी जोडी म्हणजे सम्राट आणि राजा आज परत एकदा फायनल साठी पात्र झाले आणि अप्रतिम अशी जोडी पळून अं, प्रेक्षकांची मने आज या जोडीनं जिंकलेली आहेत. आणि अं, काय जोडीबद्दल बोलायचं तेवढं कमीच आहे. चला तर मग मुलाखत चालू करूया त्याची. नमस्कार भाऊ, अं, काय सांगाल, ज्या मैदानात सुरुवात झालेली, ज्या मैदानात आपला सम्राट आणि राजेची जोडी उदयास आलेली, आज त्याच मैदानात परत एकदा फायनलचा गुलाल घेतला.
तर राजाचे सम्राटची इतकीच अपेक्षा होती का बा आजच्या मैदानात फायनलला बैल राहा आणि चांगली चांगली गाडी पळाली.
आणि अं, दादा, अं, चेहऱ्यावरतीचा आनंद सर्व काही सांगून जातोय, कारण अं, बरेचसे कष्ट घेतले तुम्ही या घरच्या जोडीसाठी आणि अक्षरशः तिन्ही बैल पण हिरा लाभले तुम्हाला.
हा हा.
चिमण्याबद्दल बोलायचं तेवढं कमी आहे, सम्राट बद्दल बोलायचं कमी आहे, राजाबद्दल बोलायचं कमी आहे.
सम्राट राजा तिन्ही बैल एका चढी एक आहे.
हा, काय सांगाल, म्हणजे तीन म्हणजे कुठंतरी मागच्या जन्मी चांगलं पुण्य केलेलं, त्यामुळे आज हिरे लाभले म्हणा.
हो. त्यामुळे तिन्ही बैल लागली आपल्याला.
बर, काय सांगाल, आजचं नियोजन घरची गाडी पळवण्याचा निर्णय कसा घेतला, कसं काय?
अं, इथं गाडी नव्हती पळणार आमची, पण मी शाकीरला बोललो, मी आणलं, मी जातो बैल घेऊन सण तिकडच करतो.
बर.
त्यामुळे मी इकडं तीस तारखेला निघलो. एकतीसला बारामतीला आपले नाना म्हणून आपले जोडीदार आहे, तिथं थांबलो होतो. त्याच्या दिवस त्याच्या इथं एक दिवस थांबलो. मग तिथं नमाज गिमाज त्यानं भरपूर सहकार्य केलं मला नमाज पाडायला. त्याला सकाळी सात वाजून सात वाजायला उठून आले, मग नमाज पाडली. मग तिथून बारा वाजता तिथून निघलो. मग इथं आलो कापूस खेळला प्रदीप नानाच्या इथं. मग इथं थांबलो होतो एक दिवस.
दादा, पहिल्यांदा ज्यावेळेस गुलाल घेतला त्यावेळेस एवढे मेंबर नव्हते तुमचे, म्हणजे हळूहळू म्हणावं लागेल क्रेज वाढायला लागले तिचे आणि बरेचसे फॅन झाले त्याचे. काय सांगाल या जोडीचे?
अं, आता बैल पळते त्यामुळं लोक पब्लिक बी आनंद घेते ते.
हम्म आणि काय वैशिष्ट्य काय जाणवतं त्या जोडीची, कारण एकटक पळते खालून ज्या स्पीडनं स्पीड लागतं, सुट्टीला जे स्पीड लागलं शेवटपर्यंत त्याचं एकटक पळते.
त्याचं वैशिष्ट्य म्हणजे तर जी खालून गती राहते शेंडा ते बुट तशी त्याच पद्धतीनं गाडी पळते आपली राजा आणि सम्राटची.
हम्म आणि राजा काय रागीट झालाय म्हणावं लागेल, कारण मी बघितलं सकाळी बघितलं सकाळी ज्यावेळेस बैल घेऊन आलेला एकदम रागात होता राजा. सम्राट एवढा मारत नाही पण राजा तापड झाला.
हा हा राजा सकाळी बी उतरल्या उतरल्याच गाडीतून मस्त्या ते करायला लागलं. म्हणलं शंभर टक्के आज राजा आपल्याला फायनलला ठेवील आणि करून दाखवलं त्याला.
दादा, एवढ्या लांबून येऊन इथे येऊन फायनलचा गुलाल घ्यावा, त्यावेळेस सर्व प्रेक्षकांचं लक्ष असते तुमच्या घरच्या जोडीवर.
हा,
काय काय म्हणणं असते, म्हणजे मनामध्ये काय चाललेलं असतं वगैरे असतो का काय म्हणजे?
नाही नाही, काही दबाव नाही, असं काही नाही. बस साऱ्याची अपेक्षा राहते बा राजा सम्राट मोठी जोडी फायनलला राहा.
बर, अं, दादा, अं, पायऱ्याला अं, भरपूर सुरुवातीच्या काळात अडचणी जरा आल्या, आता समोरून किती फोन येत आहे तुम्हाला?
आता चांगलं
वेटिंग लाईन किती आहे ते सांगा जरा.
भरपूर लोकांचे चालूचे फोन, बा आम्हाला पायरा द्या, दम्मा दम्माना त्याला देऊ, पण टाइम आहे.
हा. आणि आणि मेन म्हणजे मागणी पण भरपूर झाली या जोडीला, विक्रमी मागणी झाली.
हा,
कितीची मागणी झाली ती सांगा प्रेक्षकांना, किती सांगा जरा रक्कम मध्ये सांगा कितीची मागणी झाली.
मागणी आता भरपूर गेली, आता ते बरीच मागणी आहे, पण ते असं द्यायचा विषय नाही.
अफवा पण भरपूर पसरवल्या गेल्या. हा, पण द्यायचंच नाही ते, म्हणजे तुम्ही मला वाटतं लहानपणी घेतलेला ला- हा.
नाही, हा राजा छोटाच होता. आपल्याला आपल्याकडं एक दहा महिने झाले असेल त्याला, दहा अकरा महिने.
अं, दादा, अं, एक विशेष आहे की सर्व तुमच्या घरचं आहे, ड्रायव्हर स्वतः आहे, सुट्टी मेकर घरातले आहेत, तुम्ही स्वतः भाऊ भाऊ आहेत सर्वजण, काय सांगाल त्याबद्दल?
हा हा हा,
म्हणजे संपूर्ण फॅमिली एकटवली आणि
पहिल्यापासूनच छंद आहे या बैलगाड्यात, पहिल्यापासून साध्या लहानपणापासून सगळ्याला नाद आहे बैलगाडी क्षेत्रात.
हम्म अं, घरचं काय म्हणजे आनंद काय असतो घरी? कारण अं, ज्या फॅमिली मेंबर आहे त्यांचं पण अं, त्यांचं पण मानसिक हा
मग शेवटी फायनलला गाडी म्हणजे आताच नेमकाच फोन आलता ते गाडी चांगली मिळाली, ते ते हिशोब सारखं लक्ष इकडेच राहतो.
हा सारखं लाईव्ह बघत राहायचं काय झालं काय नाही.
हो हो.
बर, दादा आहेत आपल्या समोर. दादा नमस्कार, काय आनंद आहे आजचा?
नमस्कार. काय नाही, लय आनंद आहे आज.
हा,
बैलानं गुलाल मिळवून दिला.
नाव सांग तुझं पहिले.
माझं नाव फारुख.
बर, आणि कशी पाहिली जोडी सेमीला, कशी पाहिली गटाला, कशी पाहिली?
चांगली पळाली.
चांगली पाहिली.
गटाला सुट्टी गाडी पळाल्या आणि सेमीला बी सुट्टी गाडी आल्या.
हम्म बर, कसं काय घरची जोडी अं, सर्व प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवते म्हणावं लागेल शंभर टक्के.
हम्म शंभर टक्के गाजवणार.
आणि
आणि प्रेक्षकांचे बी खूप प्रेम आहे बैलावर. बरंच आता गट पास केल्यावर पण बरंच माणसं येऊन गेली, म्हणजे फोटो बिटो काढून सगळ्यांचं खूप प्रेम आहे बैलावर.
मित्रांनो, असंख्य असे प्रेक्षक या मैदानात वडगाव हवेलीत अ, सम्राट आणि राजाला भेटून गेले आणि हेच कमवले सम्राट आणि राजाच्या जोडीनं. धन्यवाद भाऊ.